तर आज केडगाव टीममधून अ, भूषण गोळे, the proud of Satara इथे बघायला मिळतील. त्यांचं देखील आपण रेड टी शर्टमध्ये मैदानाच्या आतमध्ये प्रॅक्टिस करताना त्यांना आपण बघतोय. तर अ, दुसऱ्या बाजूला अक्षय वाटारकर, सहा चेंडूवरती सहा सलग विकेट्स घेण्याचा पराक्रम गेल्या महिन्यामध्ये त्यांनी भवानीनगर या ठिकाणी केला. आज एक मोठा आयकॉन आपण बघतोय अ, इथे अक्षय वाटारकर यांच्या रूपाने टीम राऊत संघानं त्यांच्या संघामध्ये सहभागी करून घेतलंय. तर इथे दुसऱ्या बाजूला सातारा जिल्ह्यातील सर्वोत्तम क्रिकेटर भूषण गोळे सरांना आपण बघतो इथे केडगाव टीममध्ये, ऑल इंडिया ओपन आयकॉन आणि I S P L सारख्या एक मोठ्या धर्तीवरती आपल्या टेनिस क्रिकेटचं प्रतिनिधित्व आपण बघतो. खरं तर जगामध्ये या क्रिकेट आणि खरं तर भारत देशामध्ये आपल्या I S P एलची पॉवर खऱ्या अर्थाने काय आहे ते देखील पोहोचवणारा हा सितारा मैदानच्या आतमध्ये बघायला मिळतील. भूषण गोळे सरांना आपण देखील बघणार आहोत. तर चला, विनंती असेल की आपण अ, राहू संघाला सूचना आहेत की आपण लगेच क्षेत्ररक्षण लावून घ्या आणि अ, केडगाव टीमला देखील सूचना आहेत की आपले दोन सलामीवीर मैदानच्या आतमध्ये लगेच पाठवा. यानंतर आपण करूयात मायक्रोफोनवरती हलकासा बदल. The voice of Daund सन्माननीय ऋषी पवार सरांना आपण या ठिकाणी बघणार आहोत. सरांना विनंती असेल या मायक्रोफोन आपली वाट बघतोय, प्रेक्षक देखील आपली वाट बघत आहेत. ओ टू कॉम बॉक्स. धन्यवाद.